आजच्या काळात बहुतांश चित्रपट बिनधास्त दृश्य आणि ओव्हर ड्रामा यावर आधारित असतात. पण या गोंधळातही एक असा चित्रपट आहे ज्याने या सगळ्या नियमांना छेद देत प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. या चित्रपटात ना कुठले बोल्ड सीन आहेत, ना अनावश्यक शिव्या, ना अतिरिक्त भावनिकता. तरीही तो लोकांना हसवतो, भावतो आणि विचार करायला भाग पाडतो. हा एक शुद्ध कॉमेडी ड्रामा आहे, जिथे कथा आणि पात्र दोन्ही खऱ्या जीवनाशी जोडलेले वाटतात. पात्रांची संवादशैली, प्रसंगामधील नैसर्गिक विनोद आणि हलका फुलका पण अर्थपूर्ण संदेश यामुळे चित्रपटाला I am D बीवर तब्बल आठ पॉईंट सात अशी उत्कृष्ट रेटिंग मिळाली आहे. आजच्या डिजिटल युगात ही रेटिंग काही सहज मिळत नाही आणि तीच या चित्रपटाच्या लोकप्रियतेची साक्ष आहे. या चित्रपटाचे नाव आहे ट्रिपल सेवन चार्ली. या चित्रपटाचं वैशिष्ट्य म्हणजे तो प्रेक्षकांना केवळ हसवत नाही, तर त्यांचं मन प्रसन्न करून जातो. कोणत्याही अश्लीलतेचा आधार न घेता मनोरंजन देणं हेच त्यांचं मोठं यश आहे. त्यामुळे जे प्रेक्षक कंटेंट असलेला स्वच्छ आणि दर्जेदार विनोदी चित्रपट पाहू इच्छितात, त्यांच्यासाठी हा चित्रपट एक ताजेतवाना अनुभव ठरतो.